नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन मधील सर्व लाभार्थ्यांना आता महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, अशा सर्व लाभार्थ्यांना आता पन्नास हजार रुपयाची इथे आर्थिक अनुदान वाढ करण्यात आलेली आहे. या घरकुल लाभार्थ्यांकरिता ते पन्नास हजार रुपये कशाकरिता आता त्यांना मिळणार आहेत, याचा उपयोग कोणत्या कामासाठी करून घ्यावायचा आहे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर आता जेही घरकुल लाभार्थी होते त्यांना पंधरा हजार रुपयाचा पहिला टप्पा मिळाला होता. त्याच्यानंतर दुसरा हप्ता देखील आता मिळणार आहे, जो येणार आहे सत्तर हजार रुपयाचा. याच्यामध्ये सर्व हप्ते पूर्ण झाल्यानंतर पन्नास हजार रुपये हे अतिरिक्त म्हणून वाढ करण्यात आलेले आहे. तर हे पन्नास हजार रुपये कोणत्या कामासाठी वापर करण्यात यावे, तर हेच माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण अशा महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. तर पहा, याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, केंद्र पुरस्कृत pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस व दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस हे अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदान राज्य हिशातून पन्नास हजार रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचे इथे धोरण आखलेले आहे. याच्यामध्ये सर्वांसाठी घरे हे धोरण राबवण्यात येत आहेत. हे हे जे धोरण आहे केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत या दोघांच्या सहमतीने हे सगळ्यांचे घरे आता पूर्ण होणार आहेत मित्रांनो. कोणीही लाभार्थी आता कच्च्या घरामध्ये राहणार नाही, सर्वांना आता पक्के घरे मिळणार आहेत असं शासनाने धोरण आखून ठेवलेलं आहे मित्रांनो. त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे म्हणून शासन येथे प्रयत्नशील आहे मित्रांनो. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यासाठी येथे मंजुरी देत आहेत. याच्यामध्ये पहा, कोण अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांकरिता रमाई आवास योजना असेल, अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना असेल, आदिम आवास योजना असेल, तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश आहे मित्रांनो. हे सर्व आता जे ते लाभार्थी आहेत त्याच्यामध्ये होणारे सर्वांना आता पक्के घरे मिळणार आहेत मित्रांनो. असा महत्त्वपूर्ण शासनाने हे धोरण आता मनाशी बाळगलेलं आहे. हे जे पन्नास हजार रुपये अतिरिक्त वाढ करण्यात आलेले आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया, शासनाने याच्याबाबत काय निर्णय घेतलेला आहे ते. उपरोक्त पार्श्वभूमीवर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना आर्थिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने हे पुढील प्रमाणे निर्णय घेतलेले आहेत. ते कोणते निर्णय आपण पाहूया. याच्यामधील जे पहिलं निर्णय आहे, केंद्र पुरस्कृत pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पहा मित्रांनो पन्नास हजार रुपयाचे एवढी अतिरिक्त वाढ येथे करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. या पन्नास हजार रुपये रकमेमधून जे काही आता पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे, या रकमेमधून पहा मित्रांनो पस्तीस हजार रुपये इतके अनुदान हे घरकुल बांधणीसाठी म्हणजे घरकुल बांधकामासाठी, तर राहिलेले जे पंधरा हजार रुपये आहेत ते इतके अनुदान जे आहे हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानात व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान म्हणून हे अनुज्ञेय राहील. म्हणजे पन्नास हजार रुपये जे मिळणार आहेत याच्यामधून जे येणार आहे ते पंधरा हजार रुपये इतके हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलो वॅट इतकं म्हणजे तुम्हाला आता इलेक्ट्रिशियनची काही गरज आता पुढे भासणार नाही मित्रांनो, कारण शासनामार्फतच तुम्हाला सूर्यघर योजनेतून छतावर एक किलो वॅटपर्यंत तुम्हाला सौर ऊर्जा यंत्रणा बसून देखील मिळणार आहे मित्रांनो. तर आता हे पन्नास हजार रुपये जे मिळणार आहेत याचा तुम्हाला पुरेपूर लाभ होणार आहे. तर याचा उपयोग तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्यावा लागणार आहे, अन्यथा न करून घेतलं तर पाहूया काय होणार आहे ते. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत पहा मित्रांनो त्यांना सदरील पंधरा हजार रुपये जे आहेत हे अनुज्ञेयात देता येणार नाही. म्हणजे जेही छतावरती एक किलोवॅटचा जे सौर ऊर्जा उभारणार नाहीत त्यांना हे वरील पंधरा हजार रुपये मिळणार नाहीत मित्रांनो. त्यानंतर दुसरं जे आहे आपण याच्यातील निर्णय पाहूया. राज्यात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांचे मंजूर उद्दिष्टांकरिता असलेले दायित्व पूर्ण करून यापुढे नव्याने वेगळे उद्दिष्ट न देता pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन हे दोन हजार चोवीस ते पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस मध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टांसाठी आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागाच्या अर्थसंकल्पात तरतूद करून राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना उपलब्ध करून देण्यात यावी. तर जे आता हे पन्नास हजार रुपये एवढे अतिरिक्त अनुदान मिळत आहे ते दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत सर्व लाभार्थ्यांना येथे आता सगळे अनुदान मिळणार आहेत. याचे वितरण जे आहे ते राज्य व्यवस्थापन मार्फत करण्यात येणार आहेत, गृहनिर्माण जे विभाग आहे त्यांच्यामार्फत मित्रांनो. ते केंद्र पुरस्कृत pradhanmantri awas yojana ग्रामीण टप्पा दोन येथील जे कार्यक्रम राबविल्यामुळे राज्यात शाश्वत विकास जे आहे सन दोन हजार तीस पर्यंत साध्य करण्यात मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे मित्रांनो. तर असा हा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. पन्नास हजार रुपयाचे हे अतिरिक्त वाढ मिळणार आहे जे घरकुल अनुदानासाठी आहेत मित्रांनो. दोन हजार पंचवीस मध्ये दोन लाख दहा हजार रुपये इतके, याच्या व्यतिरिक्त हे पन्नास हजार रुपये तुम्हाला वाढी मिळालेले आहेत मित्रांनो शासन. आता जेही घरकुल लाभार्थी आहेत अशा सर्वांच्या घरावरती आता एक किलोवॅटचे सौर ऊर्जा देखील बसवण्यात येणार आहेत. अतिरिक्त त्यांना आर्थिक अनुदान देखील वाढ झालेली आहे. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही तुमच्या नातेवाईकांपर्यंत अवश्य पाठवा. जेही लाभार्थी आहेत घरकुल अनुदानासाठी जे लाभ घेत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. ही पी डी एफ फाईल जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो माझं जे टेलिग्राम चॅनल आहे याच्यावरती मी तुम्हाला दिलेलं आहे, तिथे जॉईन करून हे पी डी एफ तुम्हाला तिथून भेटून जाईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.